नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहनकर. मित्रांनो, कसे आहात आपण सर्वजण? मजेत ना? मजेत तर सर्वजण असणारच. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे तीन हजार रुपये प्रत्येक बँक महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. ज्यांनी ज्यांनी या योजनेमध्ये फॉर्म भरले आहेत त्यांचे फॉर्म त्या ठिकाणी अप्रूव्ह झाले आहेत. तर अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झाले आहेत. परंतु आणखीनही अशा काही महिला आहेत ज्यांच्या खात्यामध्ये हे तीन हजार रुपये जमा झालेले नाहीत. त्यांचा फॉर्म हा अप्रूव्ह आहे तरी देखील त्यांच्या खात्यामध्ये हे तीन हजार रुपये जमा झाले नाहीत. तर त्याचं कारण आहे की तुम-, तुमचं जे बँक अकाउंट आहे ते बँक अकाउंटला तुमचं आधार कार्ड हे संलग्न नाही, लिंक नाही. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हेच आधार कार्ड आपल्या बँक अकाउंटला कसं लिंक करायचं तर हे अगदी सोप्या भाषेमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला अशाच प्रत्येक नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे आपल्यापर्यंत येत राहील. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ स्किप करू नका. भरपूर साऱ्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गुगल क्रोम मध्ये N P C I dot O R G dot gov in अशा प्रकारे टाईप करून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कंझ्युमर नावाचं एक ऑप्शन पाहायला भेटेल. पहिलाच ऑप्शन आहे, तर त्या कंझ्युमर ऑप्शन वरती क्लिक करायचे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्यासमोर हे पेज ओपन होणार आहे. तर यामध्ये आपल्याला Bharat Aadhaar seeding status enable अशा प्रकारचे एक ऑप्शन पाहायला भेटते. तर तुम्हाला त्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर या ठिकाणी तुम्ही तुमचं जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड बँकेला लिंक करू शकता. रिक्वेस्ट फॉर आधार. आता या ठिकाणी आपल्याला तुमचा जो काही एंटर your Aadhaar number म्हणजे तुमचा जो काही आधार क्रमांक आहे तर तुम्हाला आधार क्रमांक जसा आहे तसा व्यवस्थित टाकायचा आहे. आता या ठिकाणी रिक्वेस्ट फॉर आधारच्या खाली आपल्याला दोन ऑप्शन पाहायला मिळतात, एक सीडिंग आणि डी सीडिंग. तर आपल्याला सीडिंग करायचे आहे, आपल्या बँकेला आधार कार्ड हे लिंक करायचे, तर आपल्याला सीडिंग ऑप्शन वरती क्लिक करायचे आहे. सीडिंग वरती क्लिक केल्यानंतर आपला सिलेक्ट your bank, तुमची जी काही बँक आहे तर ती बँक तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी बँक सिलेक्ट करताना तुम्हाला वरती सर्च बॉक्समध्ये बँक असं टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर तुमची जे बँक असेल तर ती बँक तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. बँक कोणती, कॅनरा बँक असेल, इंडियन बँक असेल किंवा बँक ऑफ बडोदा असेल, तर जे काय बँक असेल ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. यामध्ये थोडेच बँक आहेत, याच्यामध्ये आणखी बँक ऍड केल्या जातील, तर त्यामध्ये बँक ऍड केल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. तर बँक सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खाली या ठिकाणी सीडिंग टाइप्स म्हणजे या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यामध्ये फ्री सीडिंग, आपल्याला फ्रीमध्ये सीडिंग करायचं आहे, तर फ्री सीडिंग वरती क्लिक करायचं आहे. फ्री सीडिंग म्हणजे काय, तर तुमचं बँक अकाउंटला आतापर्यंत कोणतंही आधार कार्ड लिंक केलेलं नाही, पहिल्यांदाच करत असाल तर फ्री सीडिंग वरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. दुसरा ऑप्शन आहे मुवमेंट. मुवमेंट म्हणजे काय, तर तुमचे एक आधार, तुमचे जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड एका बँकेमध्ये लिंक आहे, तुम्हाला एका बँकेतून दुसऱ्या बँकेमध्ये लिंक करायचं आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही मुवमेंट वरती क्लिक करू शकता. तिसरा ऑप्शन आहे movement from one bank one other bank, म्हणजे तुमचं एका बँकेमध्ये आधार कार्ड लिंक आहे तर तुम्हाला दुसऱ्या बँकेमध्ये आधार कार्ड हे लिंक करायचं, म्हणजे तुमचं एसबीआय मध्ये जर का आधार कार्ड लिंक असेल तुम्हाला बँक ऑफ बडोदामध्ये लिंक करायचं आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही तिसरा ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता.
तर या ठिकाणी फ्री सीडिंग वरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे इंटरफेस येणार आहे. तर तुम्हाला या ठिकाणी तुमचा जो काही अकाउंट नंबर असेल तो अकाउंट नंबर व्यवस्थित पाहून टाकायचा आहे. खाली I वरती क्लिक करायचे आहे. आय वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली जो काही दिला गेलेला कॅप्चा कोड आहे तो कॅप्चा कोड टाकून प्रोसेस वरती क्लिक करायचे आहे. प्रोसेस वरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे प्रोसेस होईल आणि या ठिकाणी तुमच्या आधारला जो नंबर लिंक आहे तर त्या नंबरवरती एक ओटीपी येईल, तर तो ओटीपी तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आणि सबमिट वरती क्लिक करायचे आहे. सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येणार आहे. या ठिकाणी तुमच्यामध्ये एक रेफरन्स नंबर हा जनरेट होईल, तर तो जो काही रेफरन्स नंबर आहे तर त्याचा तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. या ठिकाणी रिक्वेस्ट टाकला आहे तर ते स्टेटस चेक कसं करायचं, तर पुन्हा आपल्याला कंझ्युमरवरती यायचं आहे. कंझ्युमरवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला त्या पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जो एरो दिसतो ते एरोवरती क्लिक, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला गेट आधार मॅप स्टेटस याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे हे पेज येणार आहे. या ठिकाणी तुमचा जो काही आधार क्रमांक आहे तो आधार क्रमांक तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. खाली दिलेला कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि टेक चेक स्टेटस वरती क्लिक करायचे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही आधार क्रमांक लिंक आहे त्याच्यावरती एक पुन्हा एक ओटीपी येईल, तो ओटीपी तुम्हाला त्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट वरती क्लिक करायचे. सबमिट वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही स्टेटस आहे ते स्टेटस या ठिकाणी दाखवेल. तुमचं आधार क्रमांक, बँक मॅपिंग स्टेटस, नंतर अपडेट कधी केले आहे, डेट, हे सर्व तुम्हाला स्टेटस या ठिकाणी पाहायला मिळेल. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुम्ही घरी बसल्या असल्या तुमच्या बँक अकाउंटला आधार कार्ड हे लिंक करू शकता. मित्रांनो, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपल्या भरपूर साऱ्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील आपल्या बँकेला आधार कार्ड हे लिंक करता येईल. धन्यवाद.